दुसरा एक स्वभाव असतो ना प्रत्येक व्यक्तीचा, की प्रवाहापेक्षा वेगळं जाणं. मला कधी प्रवाहाबरोबर व्हायला आवडत नाही.
हं, हं, हं.
मी जरा वेगळी वाहते.
हां.
आणि ज्या वेळेला मी आले त्यावेळेला लोकांच्या म्हणजे शंका असायच्या, अरे हिला काही येईल का नाही, ही काही करू शकते का नाही. आधी कसं होतं, वडील होते त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर काम करायची तर हा प्रश्न नव्हता, कारण ते माझ्यावरती होते बॉस म्हणून.
हो.
पण हे म्हणजे जेव्हा मी स्वतः बॉस म्हणून काम करायला लागल्यावर मला खूप चॅलेंज स्वीकारावी लागलीत. म्हणजे समाज समाजाने तर भयंकर त्रास दिला. म्हणजे लेडीज या क्षेत्रात म्हणजे त्यांना ते मान्यच नव्हतं खरं सांगायचं तर.
हं, हं, हं. नमस्कार, मी निनाद कुलकर्णी. letsup Navdurga या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अ, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिला सर्वच क्षेत्रामध्ये काम करतायत. अ, मात्र एक असं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये अ, तुम्ही कधी महिलांना किंवा महिलेला बघितलं नसेल आणि ते क्षेत्र म्हणजे ते रोजच्या आपल्या अ, कधी ना कधी त्यांच्याशी संपर्क येतो, तो म्हणजे टू व्हीलर मेकॅनिक. अ, साधारण तीस ते पस्तीस वर्षाहून अधिकचा काळ अ, Dipali Dharmadhikari या या क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांच्याशीच आपण अ, त्यांना या क्षेत्रामध्ये आलेले आव्हानं, कशी सुरुवात झाली याबद्दल जाणून घेणार आहोत. दीपाली मॅडम, तुमचं letsup मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सगळ्यात पहिला प्रश्न, पुरुष प्रधान आपण जी संस्कृती म्हणतो किंवा पुरुष प्रधान क्षेत्र मेकॅनिक जो गॅरेज आहे त्याच्यामध्ये तुम्ही येण्याचा कसा, म्हणजे काय नेमकं झालं आणि तुम्ही या क्षेत्रात आलात?
एक तर आवड म्हणून मी हे काम शिकले होते लहान असल्यापासून. त्याच्यानंतर गरज म्हणून मी हे काम करायला लागले. आणि आले कशी म्हणाल तर घरचे जे काही प्रॉब्लेम्स होते त्याच्यासाठी फायनान्शियल नीड्स होत्या, त्या मला बाहेर कुठून शक्य नव्हत्या पूर्ण करणं. त्यामुळे मी हेच या क्षेत्रातून जे काम येतं ते काम करूनच आपण पैसे मिळवावे हा माझा वि विचार होता आणि तो मी केला. आणि दुसरा एक स्वभाव असतो ना प्रत्येक व्यक्तीचा, की प्रवाहापेक्षा वेगळं जाणं. मला कधी प्रवाहाबरोबर व्हायला आवडत नाही.
हं, हं, हं.
मी जरा वेगळी वाहते.
हां.
त्यामुळे पण कदाचित स्वभावामुळे पण मी हा व्यवसाय निवडला असेल पुढे जाऊन.
बऱ्याच वेळा असं होतं की म्हणजे आता तुम्ही जवळपास तीस ते पस्तीस वर्ष झाले या क्षेत्रात आहात. पहिल्या सुरुवातीला तुम्ही वडिलांसोबत काम केलं, जसं अ, म्हणजे हे लहानपणापासून तुमची आवड म्हणून तुम्ही घेतलं होतं, पण जेव्हा तुम्ही या क्षेत्रात आलात, तुम्ही दुकानात बसायला लागलात, एक महिला म्हटल्यानंतर ग्राहकांची नक्कीच अशी येतं की बाबा एक महिला आहे, मी माझी गाडी कशी देऊ. जनरली एक आपले विश्वासू मेकॅनिक असतात त्यांच्याकडेच दिली जाते. आणि ज्यावेळी तुम्ही ज्या काळामध्ये तुम्ही या क्षेत्रात आला होता ती आव्हानं तुम्ही कशी अ, हे केली आणि आत्ता तुमचं म्हणजे एक विश्वास म्हणा किंवा आत्ताचं व्यवसायाचं स्वरूप कसं आहे किंवा काय?
त्यावेळेला कसं होतं की एक तर लोकांना हे म्हणजे लोक हे स्वीकारायलाच तयार नव्हते की एक महिला गॅरेज चालवू शकते किंवा तिला गाडीचं काम येऊ शकतं.
हं.
हा त्यांच्या डोक्यात कुठं पुसटसाही विचार त्यावेळेला नव्हता. आणि ज्या वेळेला मी आले त्यावेळेला लोकांच्या म्हणजे शंका असायच्या, अरे हिला काही येईल का नाही, ही काही करू शकते का नाही, मग आपण हिच्याकडं गाडी दिली तर ही व्यवस्थित करेल का, आपली गाडी व्यवस्थित होईल का, हे कायम प्रश्न त्यांच्या चेहऱ्यावर असायचे.
हं. हां.
म्हणजे ते बोलून जरी नाही दाखवले तरी त्या चेहऱ्यावर किंवा त्यांच्या वागण्यातून ते कळायचं.
हं, हं. हां.
आधी कसं होतं, वडील होते त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर काम करायची तर हा प्रश्न नव्हता, कारण ते माझ्यावरती होते बॉस म्हणून.
हो, हो.
पण हे म्हणजे जेव्हा मी स्वतः बॉस म्हणून काम करायला लागल्यावर मला खूप चॅलेंज स्वीकारावी लागलीत. म्हणजे समाज समाजाने तर भयंकर त्रास दिला. म्हणजे लेडीज या क्षेत्रात म्हणजे त्यांना ते मान्यच नव्हतं खरं सांगायचं तर.
हं, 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 हं.
पण दहा बारा वर्षानंतर थोडासं सगळ्या गोष्टी बदलत गेल्या.
आत्ता तुम्ही जे काही अ, म्हणजे टू व्हीलर्स तुमच्याकडे येतात, त्या टू व्हीलर्समध्ये म्हणजे त्या स्पेसिफिक आपण म्हणतो की हे ह्या कंपनीचा गॅरेज आहे, ते त्या कंपनीचा गॅरेज, असं तुमचं काही स्पेसिफिकेशन आहे का की बाबा?
नाही नाही, मी तसं नाही तर स्वतःला बांधून ठेवलं, कारण तेवढ्यातच बांधून ठेवलं तर तुम्हाला नवीन काही शिकायला मिळत नाही. तुम्ही प्रत्येक गाडी वेगळी असते, प्रत्येक गाडीची टेक्नॉलॉजी वेगळी असते. तुम्ही एकाच कंपनीचं काम करायला लागलं तर तुम्ही त्या साच्यात अडकता.
हं.
त्यामुळे मी त्याच्यात नाही अडकले, मी सगळ्या प्रकारच्या गाड्या करते.
तुम्ही अ, म्हणजे आता तीस ते पस्तीस वर्ष जवळपास तुमचे या क्षेत्रात आहे, त्या म्हणजे असं तुम्हाला वाटलं नाही की आता खूपच ह्याच्यामध्ये सॅच्युरेशन आलंय किंवा आता आपलं क्षेत्र बदलावं किंवा आता इलेक्ट्रिक गाड्यांचा जमाना आहे, सो त्या ह्याच्यात काही तुम्हाला आव्हानं आता सामोरे जाताय तुम्ही त्याच्यासाठी?
नाही नाही, तसं काही नाही आहे. इलेक्ट्रिक गाड्या आल्या तरी त्यांना पन्नास टक्के मेंटेनन्सचं आहेच आहे, जो आम्हाला करावाच लागणार आहे पुढे जाऊन.
बरोबर. हां.
काय फार फार तर बॅटरी चेंज वगैरे हे कंपनीतून करून येईल, ह्याच्यापेक्षा जास्त काही होणार नाही, ते आम्हाला बाकी बाहेरच करावं लागेल.
हं, हं. तुम्ही मेकॅनिक ॲज अ मेकॅनिक म्हणून काम करता करता तुम्ही दुपारच्या वेळेस दुसरा एक छंद जोपासलाय, तो म्हणजे इंटेरियर डिझायनर. दोन्ही विरोधाभास आहेत, म्हणजे इथं दिवस म्हणजे हात काळं करणं आणि तिथं लोकांचं घर सजवणं, हा कसा हे झाला?
ती म्हणजे ॲक्च्युअल तो व्यवसाय जेव्हा मी त्या व्यवसायात आले त्यावेळेला गरज म्हणून आले होते. मग नंतर जसजसं मी ते काम करायला लागले त्याशी ती आवड खूप चांगली डेव्हलप झाली आणि आता मी दोन्ही व्यवसाय आवडीने करते.
ओके. मग दोन्हीचं ताळमेळ बसतो बसतो मग का कधी असं होतं की थोडीशी जरा तारेवरची कसरत होतीये?
हो, बसतो बसतो. हां, ते तर होतं. आता कुठलाही व्यवसाय असेल तर ते तर नक्कीच होणार.
ओके.
पण तेवढं आता प्रॅक्टिसही झाली आहे, वीस वर्ष, वीस बावीस वर्ष आता मी तोही व्यवसाय करते.
त्याच्यासाठी तुम्ही काही खास अ, शिक्षण घेतलंय किंवा काय, की बाबा जसं तुम्ही वडिलांसोबत गॅरेजमध्ये आलात, ते काम शिकत बघून शिकत गेलात, तसाच इंटेरियरचाही प्रवास आहे का त्याच्यासाठी तुम्ही वेगळं?
आधी तसंच शिकलं होत शिकले होते बघून बघून, पण नंतर प्रॉपर जसं गरज पडली तसे मग कोर्स केले, सगळं केलं त्याचं.
जर समजा तुम्ही मेकॅनिक ही तुमची आवड होती, जर मेकॅनिक या क्षेत्रात नसता आलात तर तुमचं एम काय होतं?
पायलट व्हायचं होतं मला. <laughs>
मग त्या ह्याच्यासाठी तुम्ही कधी अ, नंतर प्रयत्न नाही केले किंवा वाटलं नाही असं?
नाही हो, त्यावेळेला जमलं नाही. त्याचं कारण असं होतं की फायनान्शियल सपोर्ट नव्हता तेवढा, आणि त्या गोष्टीसाठी कसं पैसा लागायचा, शिक्षण त्यावेळेला लागायचं.
ओके.
दहावीनंतर काही दिवस माझ्या वडिलांमुळे मला शिक्षण थांबवावं लागलं होतं. सगळ्या अशा सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्याला एज बार असतो, एज लिमिट असतं. त्या एज निघून गेल्यावर मग त्याचा काही उपयोग होत नाही.
तुम्ही दोन्ही क्षेत्रामध्ये काम करतायत, जे दोन्ही क्षेत्र तसे बघायला गेले तर आव्हानात्मक आहे. म्हणजे हे तुम्ही उभं राहून काम करून घेणं किंवा करणं असं आहे. इंटेरियर क्षेत्र पण तसंच आहे, तिथं काय तुम्हाला असं बसून काम करावं लागत नाही. दोन्हीच सांगड बसवताना काही अ, असे प्रसंग आले का की जे तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहिले?
हा, तर चांगले वाईट तर सगळीकडेच प्रसंग येतात. जशी वाईट लोकं आहेत समाजामध्ये त्रास देणारी किंवा पैसे बुडवणारी, तशी चांगली पण आहेत. त्यामुळे आता दोन्हीचं आपण बॅलन्स करायचं.
आणि आता ह्या म्हणजे गॅरेज, जेव्हा तुम्ही इंटेरियर तर नंतर आलात, गॅरेज क्षेत्रातनं तुमचं जे वाचण्यात आलंय किंवा हे आलंय, साधारण तुमची लाख पन्नास हजार ते लाख रुपयांच्या ह्याच्यामध्ये उलाढाल आहे. तर
हो, आहे, तेवढी आहे.
अ, आज मुली मेकॅनिकल, सॉफ्टवेअर इंजिनियर किंवा विविध वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. जनरली एखादा कोर्स कंप्लीट केला की त्याला इंटर्नशिप ही जॉब करण्यापूर्वी ही आवश्यक असते.
हो.
मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधला कुठली मुलगी जी करते आणि तिला इंटर्नशिप करायची आणि या क्षेत्रामध्ये काम करायचं, ती तुमच्याकडे कसं असं कोणाशी संबंध आलाय का?
हो, बऱ्याच मुलींशी आला. आता एक माझ्याकडे श्रेया म्हणून मुलगी होती, ती मेकॅनिकल इंजिनिअरिंग करत होती. नंतर मग तिला इंटर्नशिपसाठी ती पुण्यात आली. ती तिकडे चोपडा गावची होती, तिकडे नगरच्या पुढच्या. मग इथे आली. इथं माझ्याकडे जवळजवळ तिने माझ्या हाताखाली वर्षभर काम शिकली. त्याच्यानंतर तिने पुढं स्पर्धा परीक्षेत तिचा चांगला तिला निकाल लागला. आज ती आर टी ओ इन्स्पेक्टर आहे.
हो, बर.
त्याच्यानंतर एक मुलगी डिझेल मेकॅनिक आहे, जी मोठमोठे किर्लोस्करचे वगैरे आपले जे जनरेटर्स वगैरे असतात तर ते रिपेअर करण्याचं काम करायची.
बर. हं.
पण ती माझ्या इथे काम करायची माझ्याबरोबर शिकण्यासाठी, नवीन नवीन अनुभव घेण्यासाठी.
हं.
मुलं तर असंख्य हाताखालून गेलीत माझ्या. म्हणजे इंजिनिअरिंगची तर दर वर्षाला कमीत कमी पंचवीस एक मुलं माझ्या हाताखालून गेलेली.
बर, बर.
आताच मी जरा थोडं कमी केलं आहे, कारण मला तेवढं वेळ देता येत नाही, पण तरीही अजून येतच असतात मुलं.
ओके. बर.
नंतर पुणे I T आयची वगैरे लेडीज जेंट्स इथे मी बऱ्याच शिकवलं आहे. पॉलिटेक्निकला शिकवलं आहे, एम सी सी आयला शिकवलं आहे, जिल्हा उद्योगमध्ये शिकवलं आहे.
पण अ, जेव्हा तुम्ही या क्षेत्रात आला होता त्यावेळेस मनोहर जोशींची कोहिनूर संस्था ही आली होती. तिथेही असे अ, काय म्हणतात छोटे सहा महिन्यांचे कोर्स वगैरे असे शिकवले जायचे. त्यामध्ये जाऊन तुम्हाला प्रशिक्षक व्हावं किंवा तुम्हाला अशी संधी कधी मिळाली का?
खरं सांगायचं तर मी कधी प्रयत्नच केले नाही, कारण मला तेवढा वेळ नव्हता आणि त्यांच्याकडूनही कधी आपल्याला काही असे रिस्पॉन्स आला नाही की तुम्ही या किंवा हे करा, त्यामुळे काही तसं प्रश्न नाही आहे.
जसं तुम्ही two wheeler mechanic, interior designer आणि आत्ता तुमचा या दोन्ही याच्यातला अनुभव बघता, जर समजा तुम्हाला भविष्यात आमच्याकडे या आणि मुलांना मार्गदर्शन करा, तर असा काही परत एक अ, नियोजन काही आहे का की बाबा मॅकॅनिक, इंटेरियर डिझायनर आणि एक प्रशिक्षक असं काही तुमचा प्लॅन आहे?
नाही, म्हणजे मुलांच्या भविष्यासाठी म्हणून मी थोडाफार वेळ देऊ शकते त्यांना. पण आता माझा अजून एक पाच वर्षानंतरचं सगळं मी रिटायरमेंट प्लॅन करते, त्यामुळे त्याच्यानंतर नाही, तेवढ्या पिरियडमध्ये मला काही आलं तर मी नक्की करेल.
रिटायरमेंट नंतरचं काही विशेष नियोजन आहे?
काही नाही, छान आयुष्य जगायचं, हिंडायचं, फिरायचं. <laughs>
ओके. तर या होत्या Dipali Dharmadhikari, ज्यांच्याशी आपण letsup Navdurga या विशेष कार्यक्रमामध्ये संवाद साधला. त्यांनी अ, पुरुष अ, वर्चस्व असलेल्या अ, गॅरेज या क्षेत्रामध्ये मागच्या त्या तीस ते पस्तीस वर्षांपासून काम करतायत. त्यासोबतच त्या इंटेरियर डिझायनिंग यामध्येही त्यांनी त्यांची स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. असे अनेक उदाहरणं आहेत ज्यांचा आपण डोळ्यासमोर ठेवून स्वतःला इन्स्पायर करू शकतो. स्वतःला दिशा सापडत नसेल तर Dipali Dharmadhikari यांचा हा ही मुलाखत नक्की ऐका आणि स्वतःच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी द्या. धन्यवाद.